नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी जो जनता के हित की बात करेंगा, वही देऊळघाट जिल्हा परिषद पंचायत समिती पर राज करेंगा. आगामी येत्या काही दिवसांत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या असल्याने अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असल्याचे चित्र देऊळघाट जिल्हा परिषद मतदारसंघात आज रोजी दिसून येत आहे. जिल्हा परिषद सदस्य तसेच पंचायत समिती सदस्य अनेकांना व्हावे असे वाटते, मात्र देऊळघाट येथील जनतेला खोटे आश्वासन देऊन निवडणुकीनंतर त्यास केराची टोपली दाखविण्यात येऊन स्वतःचे खिसे भरून शेखी मिरवण्यातच त्यांचा अधिक वेळ जात असतो. परंतु मतदारसंघातील जनतेच्या मूलभूत सुविधा तसेच इतर अत्यावश्यक असलेल्या बाबींकडे साफ दुर्लक्ष केल्या जात असल्याचा मतदारांचा आजवरचा अनुभव त्यांना पाहावयास मिळाला आहे. त्यामुळे सदर मतदारसंघातील विविध समस्या जसे कचरा विल्हेवाट, नाले साफ सफाई, पंतप्रधान व इतर घरकुल योजना, शाळांमध्ये शैक्षणिक सुविधा, शौचालय बांधकाम निधी, गट्टू, वॉल कंपाऊंड, ग्राउंड, पाण्याची टाकी यांसह अनेक महत्त्वाच्या विषयावर आजपर्यंत कोणत्याही नेत्याने तसेच नेत्रीने आवाज उठविला नाही. त्यामुळे गावकरींमध्ये संतापाची लाट पाहावयास मिळत आहे. यापूर्वी विविध पदे भोगणाऱ्या नेत्याने गावातील मूलभूत सुविधांबाबत तसेच देऊळघाट येथील जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पद्मावती धरणामधून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कोणत्याही राजकीय व शासकीय पदावर असलेल्या नेत्याने शासन दरबार उचलून त्यास मान्यता मिळावी यासाठी कुठलेही प्रयत्न केलेले नाहीत. त्यांनी त्यांचे 5 वर्षाचे कार्यकाळात देऊळघाट व इतर गावातील गावकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन आजपर्यंत झुलवत ठेवून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात येऊन मतदारांची दिशाभूल करण्याचे काम केले आहे. त्यामुळे त्यांच्या खोटया आश्वासनांना यावेळी बळी न पडता नव्या चेहऱ्याला जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये गावाच्या विकासासाठी पाठविण्याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेले आहे.